24 India Live News.
24 India लाईव्हमध्ये आपला सर्वांच्या स्वागत आहे. बघा आजची खास खबर. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
भाऊ, सर्वप्रथम आपल्याला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वच्या सर्व उमेदवार जे आहेत ते यंग जनरेशन आहे. आणि यंग जनरेशनमध्ये आपल्याला काय वाटतं की आपण काय विकास कामे करायला हवे जे झालेले नाही आहेत, आणि लाडक्या बहीण जे भाजपाने योजना आणली त्या आपल्याला किती सक्सेस वाटत आहे त्याच्यामध्ये? आपण.
नमस्कार, मी करण संजय देवतळे, 75 वरोरा भद्रावती विधानसभेचा अधिकृत महायुतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये पुढे जात आहोत. आणि या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत आणि आमचे नेते माननीय श्री हंसराजजी अहिर साहेब, श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या निवडणुकीमध्ये पुढे जात आहोत. आणि या विधानसभेमध्ये आपण बघितलं की स्वर्गीय संजयजी देवतळे साहेब यांनी 20 वर्ष या विधानसभेचं नेतृत्व केलं. या नेतृत्व करत असताना त्यांनी आपल्या लोकांमध्ये विकास कामाच्या माध्यमातून आपलं नाव लौकिक केलं आणि मागील 5 वर्षापासून मी या भारतीय जनता पक्षामध्ये युवा मोर्चा म्हणून काम करीत आहोत आणि याचीच पोचपावती म्हणून मला महायुतीने एक विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील सर्व युवा नेतृत्व म्हणून मला संधी दिली आणि या संधीचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि हे करत असताना या विधानसभेमध्ये अनेक उद्योग व्यवसाय आहेत, त्यामध्ये WCL coal mines आहे आणि यामध्ये आपण बघितलं की अनेक बेरोजगारांचा प्रश्न असेल, कारण की सरकारचं धोरण आहे की या कंपन्यांमध्ये 80% स्थानिक रोजगार असला पाहिजे, पण यामध्ये आपण जर बघितलं तर 80% हा बाहेरचा रोजगार आहे आणि त्यामध्ये कुठलेही आपले लोकप्रतिनिधी यामध्ये दखल घेत नाही. त्यासाठी माझ्यासारखा एक युवक जो महायुतीने उमेदवार दिला, जर मला ही संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जर मी या विधानसभेमध्ये नेतृत्व केलं, केंद्रामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपली सरकार काम करीत आहे आणि मला ठाम विश्वास आहे की महायुती सरकार हे आपल्या राज्यामध्ये येणार आहे आणि जर डबल इंजिनची सरकार राहिली तर आपल्या युवकांसाठी मी रोजगाराचा प्रश्न असो, नवीन उद्योग कंपन्या असो, हे आणण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन.
लाडकी फायदा होणार आपल्याला?
नक्कीच पणे मागील 3-4 महिन्यामध्ये जे महायुती सरकारने अनेक मोठे मोठे निर्णय घेतले, त्यामध्ये एक मोठा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. याच्यामध्ये आपल्या विधानसभे किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. कारण की जे दर महिना 1500 रुपये महायुती सरकारच्या वतीने ज्या महिलांना देण्यात येत आहे, या मानधनाच्या हिशोबाने त्यांना आरोग्य असो, शिक्षणासाठी फार मोठी मदत होत आहे. मागे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं, विरोधकांचं काम आहे की जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांना कुठेतरी विरोध करणे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की विरोधकांनी एक निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट केलं होतं की भारतीय जनता पक्षाची सरकार आली तर ते संविधान बदलेल. ही फार मोठी खोटी गोष्ट या विरोधकांनी पसरवली आणि याच माध्यमातून जे 3-4 महिन्यामध्ये या सरकारच्या वतीने जे निर्णय घेण्यात आले, यामध्ये कुठेही विरोधकांना बोलण्याची जागा उरली नाही, त्यांना कुठेही संधी नाही आहे आपलं लोकांपर्यंत मत मांडण्याची. त्यामुळे माझी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही सरकार बंद करेल, हा विरोधक हा प्रचार करेल, पण मला सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की आपण यामध्ये कुठेही बळी पडू नये आणि महायुती सरकारच्या मागे खंबीरपणे आपण ठाम उभं राहावं, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. पण मागील 10 वर्षामध्ये आपण बघितलं की आपल्या या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये एकाच घरामध्ये सत्ता असल्यामुळे लोकांमध्ये खूप एक हुकुमशाहीचं वातावरण या विधानसभेमध्ये दिसून आलं आहे. आणि मागील 20 वर्षामध्ये जे स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांचं शांत संयमी वातावरण आणि त्यांच्या स्वभावाने जे नेतृत्व त्यांनी केलं, याचप्रमाणे मी सर्व मतदार बंधूंना विश्वास देतो की आपल्या माध्यमातून जर मी निवडून आलो तर आपला युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी नक्कीच मी आपला प्रयत्नशील राहील. कारण की जो स्वभाव आणि जे संस्कार मला देवते साहेबांनी दिले ते मी पुढे घेऊन जाईल आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या विधानसभेमध्ये जो विश्वास देवते परिवारावर या विधानसभेतील जनतेने दाखवला आहे तोच विश्वास या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने माझ्यावर दाखवावा. मी आपल्याला ठामपणे 100% विश्वास देतो की आपल्या सर्वांना सोबत घेऊन आपला या विधानसभेचा कसा विकास होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहील.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.